स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर 21 ऑक्टोंबर 2025 रोजी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात पाऊस हा कसा असेल याविषयीची माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे आणि ती माहिती विथ प्रूफ आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे नकाशा 21 ऑक्टोंबर 2025 रोजीचा की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने पावसाची अपडेट केलेली आहे. तर यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता गोंदिया, भंडारदरा, त्याच्यानंतर नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड आणि परभणी या सर्व जिल्ह्यांसाठी प्रादेशिक हवामान केंद्राकडून येलो अलर्ट, सतर्कतेचा इशारा व त्याचबरोबर विजेचं साईन येथे पाहू शकता. म्हणजेच या सर्व जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट असून येथे विजांचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती या नकाशाहून समोर येते. त्यानंतर खालील देखील तुम्ही हे 2-3 जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये कोल्हापूर आहे, कोल्हापूरचा खालचा भाग, त्यानंतर सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट हा असणार व या देखील ठिकाणी विजेंचा कडकडाट हा पाहायला मिळणार. त्यानंतर तुम्ही पाहू शकता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, सोलापूर, सांगली, सातारा, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, पुण्याचा पूर्ण भाग या सर्व जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट आहे, पण या सर्व जिल्ह्यांवरती विजेचं साईन आहे. याचा अर्थ असा की येथे नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा, पण येथे विजांचा कडकडाट हा पाहायला मिळेल अशा प्रकारची माहिती या नकाशाहून पाहायला मिळते. आता त्यानंतर तुम्ही उर्वरित जिल्हे पाहू शकता की ज्यामध्ये हे सर्व जिल्हे या जिल्ह्यांचा समावेश येथे असणार आहे की ज्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, जालना, अहिल्यानगर, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे व नंदुरबार आणि त्यानंतर हे दोन तुम्ही पाहू शकता चंद्रपूर आणि गडचिरोली याच सर्वच जिल्ह्यांसाठी नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा असून येथे कशाही प्रकारचा विजेचा साईन किंवा ढगाचा साईन हा पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे येथे देखील पाऊस हा शांतच असणार आहे, हवामान हे कोरडंच असणार आहे. पण मात्र इतरत्र राज्यात ज्या ज्या ठिकाणी येलो अलर्ट असेल आणि ज्या ज्या ठिकाणी विजेचं साईन असेल तेथे देखील विजांचा कडकडाट हा पाहायला मिळणार आहे. तर ही होती या नकाशामधील हवामान अंदाजाविषयीची संपूर्ण माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.